नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनलवर. आपण सरकारी bonds, government securities, T bills याबद्दल ऐकलं असेलच आणि याबद्दल मी सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, ते तुम्ही चॅनलच्या पेजवर जाऊन पाहू शकता. पण आज आपण बोलणार आहोत अशा गुंतवणुकीबद्दल जी थेट आपल्या राज्य सरकारांशी जोडलेली आहे, ती म्हणजे State Development Loans म्हणजेच राज्य विकास रोखे. राज्य सरकार विकास प्रकल्प जसे की रस्ते, शाळा, आरोग्यसेवा हे सर्व प्रकल्प राबवण्यासाठी राज्य सरकारांना निधी लागतो आणि हा निधी गोळा करण्याचा एक सुरक्षित मार्ग म्हणजे State Development Loans. S D L म्हणजे काय, तर सरळ भाषेत सांगायचं झालं तर S D L म्हणजे राज्य सरकारांनी लोकांकडून घेतलेले कर्ज. सरकार हे पैसे ठराविक कालावधीसाठी घेतं आणि ठरलेला व्याजदरसुद्धा देतं. हे रोखे सरकारच्या उधारीचं दस्तावेज असतात, म्हणजेच आपण सरकारला पैसे उधार देतो आणि त्यावर आपल्याला व्याज मिळतं. S D L कसे काम करतात, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आय या रोख्यांची किंवा बॉन्ड्सची ऑक्शन घेत असतात. राज्य सरकार ठरवतं की किती निधी उभ उभारायचा आणि आर बी आय त्याचा लिलाव प्रक्रिया पार पाडतात. एकदा तुम्ही एस डी एलमध्ये गुंतवणूक केली की तुम्हाला दर सहा महिन्यांनी व्याज मिळतं आणि कालावधी संपल्यानंतर मूळ रक्कमसुद्धा परत मिळते. आता प्रश्न येतो की हे एस डी एल आणि जी सेकमध्ये फरक काय, तर जी सेकचे जारीकर्ता केंद्र सरकार असतात आणि यामध्ये जोखीम फारच कमी असते आणि यामध्ये व्याजदर तुलनेने म्हणजे एस डी एलच्या तुलनेने कमी असतात आणि याचा वापर राष्ट्रीय प्रकल्प करण्यासाठी, विकास प्रकल्प करण्यासाठी करतात. तर एस डी एल हे याचे जारी जारीकर्ता हे राज्य सरकार असतात आणि यामध्ये जोखीम ही थोडी जास्त असते, कारण राज्य वि राज्याच्या वित्तीय स्थितीनुसार असतात आणि यामध्ये व्याजदर थोडे जास्त असतात गव्हर्मेंट सिक्युरिटीजच्या तुलनेत आणि याचा वापर राज्य विकास प्रकल्पासाठी केला जातो. म्हणजेच एस डी एल हे थोडं जास्त व्याज देतात पण केंद्र सरकारच्या बॉन्डपेक्षा किंचित जास्त जोखमीचे असतात. एस डी एलमध्ये गुंतवणूक करणं अगदी सोपं आहे. तुम्ही खालील माध्यमातून गुंतवणूक करू शकता, जसे की R B I retail direct portal आणि ब्रोकर्स जसे की Zerodha, H D F C securities, Angel One, Groww इत्यादी आणि डिमॅट खात्यातून थेट गुंतवणूकसुद्धा करू शकता. फक्त के वाय सी पूर्ण केली पाहिजे आणि तुम्ही थेट राज्य सरकारला पैसे उधार दे देणाऱ्या गुंतवणूकदारांच्या यादीत सामील होऊ शकता.
S D एलवर मिळणारे व्याज हे निश्चित असतं. सामान्यतः गव्हर्मेंट सिक्युरिटीजपेक्षा पॉईंट पॉईंट पंचवीस टक्के ते पॉईंट पंच्याहत्तर टक्के जास्त असतं. उदाहरणार्थ, government securities सात टक्के देत असेल तर S D L साडेसात टक्केपर्यंत देऊ शकतात. परंतु लक्षात ठेवा, एस डी एलवर मिळणारं व्याज हे टॅक्सेबल असतं, म्हणजेच त्यावर तुम्हाला तुमच्या कर श्रेणीनुसार म्हणजेच टॅक्स स्लॅबनुसार टॅक्स भरावा लागतो. चला आता बघूया एस डी एलमध्ये गुंतवणुकीचे फायदे काय. तर सुरक्षितता म्हणजेच राज्य सरकारचा पाठिंबा असल्यामुळे जोखीम कमी असते आणि निश्चित व्याजदर म्हणजेच बाजारातील चढ उताराचा परिणाम याच्यावर होत नाही आणि चांगला परतावा म्हणजेच जी से गव्हर्मेंट सिक्युरिटीजपेक्षा थोडा जास्त व्याजदर लागतो आणि परतावा चांगला मिळतो. लिक्विडिटी म्हणजे सेक्यु सेकंडरी मार्केटमध्ये विक्रीस उपलब्ध असतात, जसे की N S E आणि बी एस ई म वर. आणि डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच पोर्टफोलिओमध्ये स्थिरता उत्पन्न स्थिर उत्पन्नाचा भाग अस आहे. कोणतीही गुंतवणूक जोखीममुक्त नसते. तसेच एस डी एलमध्येही काही मर्यादा आहेत. त्या म्हणजे राज्य सरकारच्या वित्तीय ताण वाढल्यास जोखीम वाढू शकते आणि दुसरं म्हणजे लिक्विडिटी कधीकधी कमी असू शकते आणि कर करयोग्य उत्पन्न असल्यास नेट रिटर्न्स कमी पडू शकतात. S D L हे लो रिस्क मॉडरेट रिटर्न शोधणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी उत्तम आहेत, विशेषतः निवृत्त व्यक्ती किंवा सुरक्षित गुंतवणूक पसंत करणारे लोक किंवा स्थिर उत्पन्न हवे असणारे गुंतवणूकदार. आता आपण उदाहरण पाहूयात, जसे की महाराष्ट्र सरकारने दोन हजार पस्तीससाठी दहा वर्षांचा एस डी एल जारी केला आहे आणि व्याजदर सा सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के आहे. तर यामध्ये जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर दर सहा महिन्यांनी तुम्हाला तीन हजार सातशे पंचवीस रुपये व्याज मिळेल आणि दहा वर्षानंतर मूळ रक्कमसुद्धा परत मिळेल. S D L तुम्ही एन एस ई किंवा बी एस ईवर विकू शकता, मात्र त्यावेळी बॉन्डची किंमत बाजारातील व्याजदरावर अवलंबून असते. तर मित्रांनो, राज्य विकास रोखे म्हणजे सुरक्षित, पारदर्शक आणि निश्चित उत्पन्न देणारी गुंतवणूक. देशाच्या विकासात हातभार लावताना आपल्यालाही स्थिर उत्पन्न मिळतं. स्मार्ट गुंतवणूकदार नेहमी पोर्टफोलिओत विविधता ठेवतात आणि S D L हे त्याचंच एक मजबूत आधारस्तंभ ठरू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हा व्हिडिओ अभ्यासाच्या उद्देशाने आहे, कोणतीही खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका आर्थिक विषयासोबत. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.